यो यो यो. हा. पाणी पी बाळा, पाणी पी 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 पी. यो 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 पी. हा, ये गे बाळा, तू पाणी पी.
अय नाऱ्या,
राम राम मालक.
काय राम राम घाल, तुला लाज वाटायला पाहिजे. तुला 4 जण जवळ निरूप पाठवली. हा घेताना बरे गुढी बोलून घेतात.
एवढं काय तावता मालक?
एवढं काय तावता म्हणजे?
अहो तुमच्या पैशातनच म्हशी घेतल्या, आता दूध चालू आहे होईन.
अरे 3 महिने झाले याच नाही, मुदलीचा हिशोब नाही, तो चाललंय काय नेमकी मला ती बी कळाना.
थोडं तंगीत होतो मालक. अहो
तंगीत होता म्हणजे उपकार करतो काय तू माझ्यावर? तंगीची भाषा करतो मला लाज नाही वाटली की 3 जण निरूप देते एखादं म्हणतो त्यांची गाठ घेतली पाहिजे राव आपण.
तुम्हाला तर माहिती आहे आता. आता काय आहे मालक, आम्ही तरी कुठल्या तोंडाने सांगणार? अहो तुम्ही उमगून घ्यायला पाहिजे मालक. अहो 2 एकर कांदा आहे आपला, त्यात रोग पडलं पावसाने, काय निघलं नाही, चिंगळं गोटं निघलं नुसतं.
मग ती तू मला सांगतो का काय निघलं नाही?
अहो त्याच भागानं म्हणून तर म्हशी घेतल्या, दम काढा ना थोडा तुम्ही.
झक मारायची ना मग पैसे द्यायचे ना. 6-6 महिने तुम्हाला राहायला काय बावळाट बिवळाट काय काय कोणी काय येडे बिडे समजितात काय तुम्ही आम्हाला?
या बघा आता थोडे दिवस थांबले, अजून थोडी कळ काढा, तुमचं सगळं पैसे फेडून टाकतो मी.
कळ काढा म्हणजे नाही ना, मला पैसे पाहिजे आजच्या आज, मला बाकी लोक सांगू काय तिकडे काय करायचं ती कर,
आता आजच्या आज कुठून देणार पैसे नसल्यावर?
कुठून दे, मला बाकी काही सांगू नको, काही कर, मला पैसे पाहिजे आजच्या आज.
अहो आमचं घर म्हणजे काय बँक आहे, तुम्ही आले लगेच पैसे द्यायला.
बँक आहे म्हणजे इथं लावून घेताना बरं तुला बँक दिसली,
ह्या बघा तुम्हाला आपलं सांगतोय मी, थोडं दिवस दम काढा, तुमचं कांदा आमचं गेलं आहे ते येडं वाकडं.
काहीच नाही म्हैस नाही तुम्ही
ओ असं काय करता मालक?
असं काय करता म्हणजे?
नाही नाही मुगलाई लागली का तुम्ही ओढून नेणार मशीन तिची?
मोगलाय म्हणजे भाडखाऊ पैसे घेता लाज नाही वाटली का?
या बघा शिव्या द्यायचं कारण नाही बरं का मालक.
परत म्हणतो काय म्हणतो तू, तू काय म्हणतो? 10 वेळा सांगितलं तुला पैसे, 4 जणांजवळ निरूप दिला, थोबाड घेऊन परत इथं थांबवतो, परत मला सांगतो काय
नाही नाही पैसे काय फुकट देतात का तुम्ही? व्याज भरतोय आम्ही महिन्याची महिना.
व्याज भरतोय?
आणि मग
किती महिन्याचे व्याज दिलं तू? किती महिन्याचे व्याज दिलं भाड खाऊ? लाज नाही वाटली का परत तोंड घेऊन माझ्या संग बोलतो?
थोडा दम काढा की पण तुम्ही बी.
थोडा नाही काहीच नाही म्हैस चालवलं तुला काय करायचं करून घे, नका सोडून नाही लात घालीन तुला सांगतो.
ओ अहो नका हो सोडू म्हैस.
तुला काय तुला सांगतो मी फरक बाजला,
ओ मालक पाय पडतो.
अहो, काय चाललंय, काय झालंय काय?
पाय पडतो.
अहो, कशी म्हैस?
लाज नाही वाटत, सोड म्हैस.
नाही नाही, तुम्ही कसं काय म्हैस घेऊन चाललंय मग?
कस काय या भाडखाऊला 4 वेळा निरूप दिलाय, पैसे घेतले तुम्ही म्हैस घ्यायला, मला बाकीचं माहित नाही, माय पैसे आणून द्यायची म्हैस घेऊन यायची.
अहो पण आम्ही देणार आहेत ना म्हैस नेऊन. आता असं काय भाऊ भाऊ की आमची चव नाही जायची का?
देणार आहेत म्हणजे 6 महिने झाले या भाडखाऊला 4 जणांजवळ निरूप पाठवले, कुत्र सकट आलं नाही आणि व्याजाचे तर पैसे नाही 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 आता म्हणतोय माई म्हैस नाही सोडायची म्हणजे.
अहो पण म्हैस नका नेऊ, आम्ही देतो, आमचे पिकं निघले आम्ही देतो ना.
नाही नाही पिकं तुमचे संपले, पिकं संपले तो सगळं संपलं, म्हैस म्हैस घेऊन जाणार तुला सांगतो, तुला काय करायचं ते करू.
ओ मालक थोडं राहू द्या की मालक,
नाही नाही सोड म्हैस सोड, लाज नाही वाटलं तुम्हाला पैसे घेता नाही चालले लगेच म्हैस न्यायला न्यायला
नाही नाही, म्हैस नका नेऊ तुम्ही, ऐका जरा, थांबा तुम्ही. नाही नाही, अहो पण तुम्ही असं कसं आडगेवानी करताय?
आडगेवानी म्हणजे पैसे आणून द्यायची म्हैस घेऊन जायची.
मग आम्ही नाही म्हणलो का तुम्हाला?
नाही नाही जुळणारच नाही, काय करा ती करून घ्या.
अहो पण तुम्ही,
थोडा दम काढा मालक.
नाही नाही
अहो
अहो नका नेऊ म्हैस.
म्हैस नाही राहणार, म्हैस नका नेऊ म्हणजे पैसे घेता तुम्हाला नाही लाजा वाटल्या सगळ्याला, खायला प्यायला पैसे घेतले.
बघ आता.
काय पैसे याच्याकडे 6 महिने झाले याज नाही दिले याने रुपयाचं, माहिती का?
काय राहताय?
6 महिने झाले याजाचे तर पैसे नाही आणि मुद्दल बी नाही. आता म्हणतो कांदे गेले आणि चिंगड्या गेल्या आणि पावसाने वाटोळं झालं.
ए अहो मग तसं असतंय का? देईन ना, देतो म्हणलाय ना, देईन. नका नेऊ तसं, नका करू, मकरा इज्जत जाईन. कशाला नेता कुठं?
खाया प्यायला बरे पैसे येत भाडकावकड.
अहो शिव्या नका देऊ.
अहो ओढ.
शिवाय नका देऊ म्हणजे इथं काय आम्ही काय तोडून आणले काय कुठून पैसे झाडाचे?
पण आम्ही नाही बोललोय का? नाही म्हणलो का आम्ही द्यायला? आम्ही म्हणलं का देत नाही म्हणून? पण जरा जमतं का?
6 महिने मग 4 जणांजवळ निरूप पाठवले, एखादा येतो बा माझ्याकडे पैसे नाही तर आमकं नाही तमकं नाही सांगायला काय रोग येतो का? 10 रुपयाला बरे पैसे द्यायच्याकडे रोज.
बरं चुकलं आता त्यांचं, जाऊन द्या.
नाही नाही मी म्हैस देणार, तुम्ही पैसे घेऊन या आणि म्हैस घेऊन जा, काय प्रॉब्लेम नाही मला.
मग नका तसं करू, जाऊ द्या
मिळणार नाही म्हैस तुम्हाला, काय करायची मा करून घ्या.
आता.
म्हैस घेऊन जाणार म्हणजे जाणार. ए तुला ऐकायला येते का? समजलं का?
जाऊ द्या धडा.
ना ना ऐका की, अहो आमच्या
आता ही कोण आणली?
नात आहे माझी, अहो लेकराचं तरी ऐका.
कधी बघितलीच नाही मी तिला, आज बघू राहिलोय.
अहो माझी नात आहे, तसं नाही, तसं कशाला करू?
अहो मी इथं नसते, माझ्या तिकडं कॉलेजला होते आणि माझ्या कॉलेजलाच पैसे लागत होते म्हणून नानांनी तिकडे भरले होते, त्याच्यामुळे तुम्हाला देणं नाही झालं त्यांच्याकडून. ते देतात ना आता आल्यावरती.
काळजी.
अरे ते लेकराच्या तोंडाकडे तरी बघा, तुला काय वाटलं पाहिजे थोडंफार.
काय नाना करतोय तिच्यासाठीच करतोय आता सगळं काय.
अरे जरा तिच्या तोंडाकडे तरी बघ ते पुरीच्या, काहीतरी वाटत थोडीफार लाज.
अहो, मग लेकराला बघून सोडा ना, जाऊन द्या ना, आता राहून द्या ना.
आता काय नाना करतोय सगळं त्यासाठीच करतोय, तुम्हाला तर माहिती आहे. थोडं समजून घ्या आमचं. आता ती पोरीचं शिक्षण बी आलंय, लग्नाची खर्च आहे तिच्या, पुन्हा 2 एकर वावर आहे, कांद्या वाट्यात कसं बागायचं आमचं बी.
तर काय मत तुमचं तसं आहे. आता त्या पुरीच तोंडाकडे बघून म्हैस सोडितो, ते पैसे आणून दी आणि मग बाकीचं बघ, समजलं का? हा तुला महिन्याची मुदत देतो या पुरीमुळं, महिन्यात माझे पैसे आले पाहिजे, नाही सांगितलंय म्हणजे एकच तरफ नाही ठेवायचे, शेडा सगळं सोडून नेईन.
ओ धरा नेऊन बांधा तिथं म्हैस.
बांधा आता आणि काळजी घ्या परत, तरी द्यायला असा राडा नका घालू.
हा आता आपण यांना पण किती आम्ही म्हणलो होतं का नाही देऊन टाकायचं, ज्याचं त्याचं मिटवायचं थोडं थोडं. आलं तर हे राहून दे राहून दे, इथं गेले आणि तिथं गेले आणि यांचं कायमचंच आहे.
त्याचं जड हात आहे, लोकाचं देऊ नाही वाटत, घ्यावं वाटतं पण द्यायचं.
हे बघा आता पोटाला चिमटा काढतो पण महिनाभरात त्याचं सगळं देऊन टाकतो.
देऊन टाका बाई थोडं थोडं करून, नको असं सीन डोक्याला का नाही.
मग काय तर.
चला.